हाय गाईज, तर आज आमचा गोव्यान आहे तिसरा दिवस. तर काल पण एवढे काय फिरलो नाही, काय टाइमपास करताना नसतं, तर काय फिरायला जास्त काही भेटत नाही. आज लवकरच उठलो, तर आज सकाळ सकाळ चाललो ना आम्ही. बघूया आता सकाळ सकाळ नाश्ता करतो, नाश्ता करून झाल्यावर जाऊ आम्ही. तर आमचे बाबू झोपले इथं आणि चालले आमचा ना- नाश्ता बनवणं, नगेट्स आणले, ते आमचं रोल बनवतात. तर गाईज, तुम्ही बघू शकता इकडं नवीन शेफ तयार झाले, तर रोल बनवतात. सगळं इथेच रेडी केले आम्ही. आणि हे बघा पसारा, हेच फक्त बनवायचं काम करतील, सगळा कट बीट करून आम्ही करून दिलेला आहे.
हम्म दिसतंय ना.
आणि हे बनवतात, बघू कसा लागते, बनवल्यावर समजेल. गाईज, मी आता झालेलो आहे रेडी आणि आता मी खाऊ पिऊन जाऊ. याई बनवले रोल, तर आता बघू. हे आमचे शेफ अजून बनवतात, माझ्यासाठी बनवले मी. असं पण आहे का? हा, इकडे बघा आमचा मॅडम
नाही, एक कामवाली पण घे.
टीव्ही बघते ती, तिला आता सवय झालेली आहे. आणि काय पाय पडतं का माझे? आ
ए घे, अजून एक देऊ ना, अजून एक देऊ ना.
नाही पाय. मी झालेले आहेत रेडी आणि या झोपलेले आहे.
रखतो दोन तीन मिनिमम तीन.
तर आता आम्ही निघतो.
ए रतालिया, ए तू गाडी चालव, तू गाडी चालव आता, मी नाही चालव, तूच चालव, तू चालव.
साडेनऊला निघायचा होता कालच ठरलेला, पण साडेनऊला आम्ही काही निघलो नाही. साडेनऊलाच आंघोळ झाली आणि मग आता चाललो.
हा तू चालव.
आता वाजलेले आहेत अकरा, तर ऊन लागेल बघू.
तसं आमच्या गोल्या गोल्या उठलेला आहे, आमच्या गोल्या उठलेला आहे.
रेडी, तिघं पण ब्लॅक झालो.
हो काय हसू नको, हसू कशी असत.
तिघं पण ब्लॅक ब्लॅक झालो ना मी. आणि आता चाललो, चलो bye bye.
Bye bye guys, बघू शकता तुम्ही.
उतरलं हे पोरीला आता
बघ गोला गोलू
गोलू, चला सगळी पोचली खाली, गाडीन बसली. आता आम्ही निघालेलो आहे, ऊन यायला लागला.
थोडी क्रॉस कर, क्लोज आहे पण थोडी क्रॉस कर तर तर म्हणजे हवा पण अं, नाही लागणार डायरेक्ट आणि कुलिंग
आम्हाला जायचं होतं ऊन यायच्या आधी, न ऊन आल्या आल्या चाललो ना आम्ही.
पोरं घेतलेला
पण होईल.
घेतला मागं बाई, मला मागं जमत
इथला माग
हमरा
नाही
बसले बसले पहिले मागं घे.
हाईट कम आहे ना भाई.
ए हे नको, त्याला नको मारू.
ना, असं काय नाही. मला माझा प्रॉब्लेम होतो, मला सीट मागं लागते, नाही तर तेवढाच सीट करतो होतो मी.
काल पण जास्त गेलो ना, काय जास्त फिरलो नाही. तर आज बघू कुठं फिरता.
टाइमपास करतात.
तर आता आम्ही चालून पहिले मंदिरात, गोव्याचं एक मंदिर आहे तिकडं चालून, एक म्हणजे तिथं लय मंदिर आहेत पण एक मंदिर आहे तिकडं चाललो ना आम्ही. आणि आमचे मॅडम झोपले. आता आम्ही पोचलो मंदिराजवळ, शंकराचं मंदिर आहे I think, मला पण नाही माहिती, बघू. तर ऊन होतं थोडंफार. इकडे मंदिरात शॉर्ट्स वगैरे काय घालून नाही देत. मी तशी नव्हतं काय घातला, पण माझी थोडीफार पॅन्ट फाटलेली, तर मला बोलतं लुंगी नेसायला लागेल. की काय करतात.
न? बघू शकता गाईस तुम्ही, ह्यो आमचा भुक्कड पोऱ्या. फाटलेल्या पॅन्टी चालत नाही इथं, तर बिचारीला आता गुंडलून घ्यायचे. काय गप्प बसा, फाटलेल्या पॅन्टी घाला सांगतो कोण मंदिरात. आता चालली आमची लुंगीवाली बाई, लुंगी.
खाली पॅन्ट आहे तरी पण
आता लुंगी डान्स करणार आहे ती. काय गप्प बसा, जास्त बोलू नको, चाल लुंगी डान्स.
केलती. आता आम्ही आलेलो चर्चला, चर्च बघायला जाऊ.
मम्मी चर्चला बोलते शूज काढायला लागतील ना.
इकडे पण आहे, दोन आहेत. <laughs>
चर्चला नाही बरं शूज घेऊन काढायला लागतील.
चला जाऊ.
तो देव आहे, देव नाही बरं तो.
ते झोपले सगळी मागत लागले, पण आम्हाला काही घ्यायचंच नाही. तर काय तिथं आलेलो आहे ना आम्ही. बघू शकता. जाम गर्दी आहे, डिसेंबर महिना आहे म्हणून सगळेच गर्दी आहे, ट्रॅफिक जाम लागले. आणि इकडं सगळी ती काबी विकणारी मागं लागले घ्यायसाठी.
आता मी चर्च बघायला आलो, तर आम्ही मागच्या पेटला आलो ना तर बाहेरशीनच गेलतो, आज बरं बघूनच जाऊ. तर कसं असतं, मी पहिल्यांदाच आले चर्चमध्ये, तर बघून घेतो.
चर्च मध्ये मम्मी चप्पल कुठे काढली तुम्ही? काय काय
नाही एक हे आमची सोळा जण फाडेल. मॅन फ्रॉम दुंद्रे. नाही नाही मॅन. हे आमचे विनायक दादा शेठ बंधू मडवी यांना खूप काही एक्सपिरियन्स आहे. सर, हे चर्च किती जुनं आहे सर? याच्याबद्दल दोन शब्द सांगा. हे आमचा गोल्या उन्हान गोल गोल होतय.
तर गाईज आम्ही आलेलो आहे चर्च बघून. इकडं नाही गेलो, लय ऊन होता म्हणून. तशीच आलो एक बघून. हो, फिरायचा नतीजा जास्त चांगला निघतंय. हो ओ ओ रास मज्जा येते तिला फिरायला. हो, काही जणांना वाटत एवढीशी पोरीला आणले तर बिचारी कशी राहीन.
This is आमचा प्रोडक्ट.
तर बघ कशी राहतं माझी पिल्लू, फिरायला आवडतंय. हा तरच नाही वय तिला. हो, एवढीशी पोरला कशी काय नेता बोलत, सवय नको मला. हा फिरायची आपल्याला पक्का ना बाबू.
बाहेरच्या हवा पाण्याची सवय नको याला. लाल लागायचा ते नाही गेले कुठं टेंगले.
लोकांना वाटणार इकडे बघा सगळी छोटी छोटी मुलं आहेत, पण सगळी शांत आणि लय खुश आहे.
बरं, हे हे बघू शकता, ह्यो एक छोटा मुलगा, ती एक छोटी मुलगी.
म्हणून सगळे पोरांना सगळे पोरांना फिरवलीच पाहिजे ना बाबू. हो
सगळ्यात छोटा मूल एकदम मागं बसले.
आणि सग- सगळ्यात मोठा मुल दाखव. हे सगळ्यात मोठा मुल आहे इथं झोपले.
हो, मी आलेलो आहे तिथं शॉपिंगला, ती तिकडेच राहिली ना, आम्ही चाललो पुढं बघायला. काय घेणार पण नाही. तर काय त्याच्यानंतर आम्ही आलेलो आहे.
आम्ही आलेलो आहे, थोडे पैसे राहिलेले ते उडवायला.
हा खायला घेतो आणि जातो. बघू इथे मम्मीना काहीतरी बघू होतो. मम्मी व्हेज आहेत आमच्या, तर काहीतरी खायला बघतो आणि जातो.
घेता का काय?
आल्यानंतर आम्ही आता जेवण घेतलं आणि जेवू बिवून आम्हाला आता परत निघायचे आहे.
काहीच आम्ही आता परत चाललो ना रात्री. आम्हाला जायचं होतं सनसेट बघायला नंबाराला. सनसेट बघतो आम्ही आता चाललो बीचवर दुसऱ्या बघू.
बीचवर आलो पण जास्त काही थांबलो नाही आम्ही.
आम्ही येऊन कपडे चेंज केले, यांनी जाम खराब केलं तर आणि तर जेवण घेतो. जेवण झालेलं आहे. तर जेवल्यावर आता काही कुठे जायचं नाही. एवढे काय बीचवर एवढं नाही, बीचवर मला रात्रीचे एवढं पटत, संध्याकाळी आणि सकाळीच मस्त वाटतं. बघू उद्या लवकर उठलो तर जाता येईल, तर जाऊ ना बच्चा. हो हो.
आज आमचा चौथा दिवस आणि आम्ही निघलो लगेच, कारण आम्ही लेट उठलेलो त्याच्यामुळे चेकआउटचा टाईम झाला होता. मग लगेच बॅगा वगैरे घेतल्या आणि आलो वाईन शॉपवर. तर आम्हाला काही काना प्रसाद घ्यायचा आहे गोव्याचा, तो घेतो आम्ही आणि मग निघू.
म्हणजे काय म्हणता ए महिना दारूवाले, जास्त बोलत जाऊ नको माहिती नसेल तर.
हो का.
बघू शकता गाईस तुम्ही.
निघल्या निघल्याच आम्ही थांबलो नारळ पाणी घ्यायला. नारळ पाणी पिला आणि मग निघतो.
पाच हो ना टू फोर्टी हो.
ए तू आता तिला ऐकला होता ठेवून दे.
तर गाईज तुम्ही बघू शकता इकडं यांच्या रॅल्या चालल्या बीजेपीचा. यांचं काल आम्ही गाणी पण ऐकलं, <laughs> भारी गाणे होते त्यांचं, त्यांचे भाषण. काय काय बघतो?
हमारा नेता कैसा हो, तात्या इंचू जैसा हो, असं असतं का?
आम्ही जाताना पण वेगळे प्लेसला चाललो. त्याच्यानंतरला मंदिरात कुठे जायचे? कोल्हापूरला ना?
आत्ता दहा हजार आले,
कोल्हापूरला जायचे.
आत्ता दहा हजार आले.
तो प्लेस असंच काहीतरी आहे, पण हा नाही, दुसरी लोकेशन दाखवते, तर बघूया.
कशाबद्दल?
तर गाईज तुम्ही पण आले शिवून, आम्ही पण एवढ्या लांब आलो आणि कशाला? तर नारळीची झाडं बघायला. तशी काय आम्ही बघितलीच नाही नारळीची झाडं,
बाबा पब्लिक बघ तिकडे
आई शपथ प्राचे, तिकडे जत्रा बाग.
तीच नारळीची झाडं बघायला आलो.
समोर जत्रा
हे बघा सगळी नारळीची झाडं बघायला आले, बघायला नाही फोटो काढायला आले. इथं लोक मला नाही वाटत कोण फिरायला येतात, फक्त फोटो काढायसाठी जागा शोधतात. लय गर्दी आहे. आम्ही पण चाललो ना, आम्ही पण फोटो काढायला चाललो, मन नाही वाटत फिरायला आलो म्हणून
येड्यांची जत्रा आम्ही पण सामील झालेलो.
शामिल झालो. काय
दिसत बाबल्या काय?
गाडीला सनरूफ पाहिजे होता,
दिसत का? दिसत हो.
बसवायची का? इकडून बघ, इकडे बघ, इकडे बघ,
दुसऱ्यांची गाडी आहे.
इकडे बघ बाबू.
इकडे बघ.
आपल्या गाडीला आहे.
हाय काय
ए दोघं इकडे बघा.
तिला दिसत काला काला दिसतो वरकी.
दिसत का? दिसत ओ काय काय जाम गर्दी आहे इकडं, सगळी
इकडे बघा सगळी, ही सगळ्यांका बघता बसली माझ्याकडे फोन ना बघा.
तेव्हा रागान बघ कसली बघतोय.
फोटो काढायला झाले.
हे बघ फोन मागताय.
आमची मॅडम. हो, कॅमेरा घेतला का जास्त नाही बघ. हो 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 हो, जास्तच खुश असते ती गाडी.
टाकला का नाही? झोपाले का तुला?
हा, जास्तच आवडतंय ना बापू, जास्तच आवडतंय.
बघ बघ झोपतंय ना झोप.
हा हो, एवढी खुश पोरा कोणची असतात फिरायला, लढती गाडीन जातान. मग
गाडीन लढत जाताना असं बोलायचंय तुला.
<laughs> गाडीन लढत लढत जातान. मग ऊ ऊ तुला निष्ठा फिरायलाच पाहिजे.
त्यांच्या अकाउंटला एवढी रीच असत,
आ आता कुठे जायचं फिरायला?
लोक अकाउंट चेक करत.
कुठे जायचा? आ कुठे जायचं फिरायला?
म्हणजे जर आता तुझ्या अकाउंटला पक्का फॉलोअर्स आहेत, म्हणजे दहा लाख वीस लाख, तर दहा लाख जर तुझ्या फॉलोअर्स, जर दहा लाख फॉलोअर्स आहेत तर पन्नास हजार नाही, दहा म्हणजे दोन लाख तीन लाख लोक बघत असतील ना, तर मग त्या म्हणजे किती लोक तुझा अकाउंट बघतात तोच चेक करतात.
लवकरच लवकरच जाऊ. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. चाललो आता आम्ही कोल्हापूरला डायरेक्ट. जेवलो बिवलो नाही, बघू रस्त्यात हॉटेल शोधू, नंतर जाऊ जेवायला. याई बघा सगळ्यांचं नवरस वगैरे कोण असतील ते बायकोसाठी असे आणतात,
गाईज आंबा घालो.
पण यांचा माझ्या एवढा जीवच नाही तर काय बोलू शकतो आपण.
काय नका बोलू,
आणली म्हणा, नाही आणली?
मी आणले माझा पक्का जीव तुला. घे घे
<laughs> नको मला,
In six hundred meters,
घे घे घे
नको <laughs>
turn left.
घे ना.
नको.
जीव दाखवला तर नको, जीव नाही दाखवायचा, नाही दाखवले बोलून दाखवायचा.
हे बघा याई सगळे आईस्क्रीम आणले, माझ्यासाठी नाही आणले. आणि त्यांच्यातली देऊन मला बोलतात माझं जीव आहे, असं थोडे असतं.
पण हे असं नाही सांगणार का आम्ही फोन केला तेव्हा बोलली का मला नको, मला काय खायची इच्छा नाही.
आम्ही आम्ही घ्यायच्या आधी पहिले तुला फोन केलता, तुला घेऊ का कुठली घेऊ?
नाहीच माझी इच्छा. जाऊ ते, मला नव्हती खायची तेवढा आता.
थोडी असतं काय
Turn left.
मला मी काय पुसू
<laughs> बच्चू तुला पण आईस्क्रीम पाहिजे?
कुठे
तुला पण आईस्क्रीम पाहिजे?
वाईन शॉपच दिसतात ते काजूचं दुकान शोधतं तेच नाही दिसत.
हो आईस्क्रीम पाहिजे.
नुसतं wine shop wine shop wine shop.
हा
जाऊ दे, तुम्हाला प्रसाद घ्यायचे ना, सगळ्या प्रसादामध्ये दारू देऊन या.
आम्ही गोव्याची प्रसाद घेतले.
गोव्याला गोव्याला काय देवस्थान नाही प्रसाद द्यायला.
गोव्याचा प्रसाद आहे, कोणाला पाहिजे असेल तर सांगा.
हे प्रसाद दाखव आपला गोव्याचा प्रसाद.
गोव्याचा प्रसाद कुठे ठेवले?
कुठे आहे कुठे ती
टाकला माग
माग थांबा, आहे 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 गोव्याचा प्रसाद घेतले आम्ही.
आता बॉटल?
<laughs> हे बघा आमचा गोव्याचा प्रसाद.
सगळ्यांना मिनी दारू द्या, प्रसाद गोव्याची प्रसाद.
Continue for one and a half
गोव्याचा
पंचामृत आहे पंचामृत.
kilometers.
<laughs> गोव्याचा प्रसाद घेतले.
आता तू झोप,
हो सगळ्यांना थोडं थोडं आम्ही वाटून देऊ.
थांब जरा.
नाही, गोव्याचं दारू अजून खूप गाडीमध्ये भरून ठेवले पंधरा हजाराचं.
राशन पाणी भरले पंधरा हजार.
पंधरा नाही, पंधरा नाही, एकोणीस
पंधरा.
एकोणीस झाला का?
एकोणीस.
हा मग
हा, डबल घेतली. आम्ही आलेलो हॉटेलला, तर जेवायला असताना थांबलो. तर बघू आता ती पोचल्या सगळे पुढं. मी दूध बनवत राहिलेलो तर हॉटेलला, तर जेवायला मागवतो आणि त्याच्यानंतर मी जाऊ.
एक तवा सांगितलं ना, ए एक चिकन तवा मसाला सांग.
एक चिकन तवा मसाला.
लय जेवण मी जेवण घेतो. ह्यो माणूस स्नॅप नाही टाकला. स्नॅप टाकल्याशिवाय मन नाही भरत, तर स्नॅप टाकून घ्या. काय
वास जास्त आला.
काहीच आम्ही चार दिवस काढले गोव्यान, पण एक सनसेटचा व्ह्यू नाही दाखवलाय माणसाने. का तर झोप झोपच नव्हती आहे माणसाला आवरत न न जेवणाचा पण सनसेट.
बघू शकता काही सनसेट.
इकडे बघा, गाडीतून सनसेट बघायला भेटते आम्हाला, बीचवर नाही बघायला भेटला कारण माणसाला झोपा नव्हते आठवत.
जरा नीट व्ह्यू दाखवता.
सस्ता मोबाईल आहे माझा. तर अशा प्रकारे आम्ही सनसेट पण बघून चाललो.
Trip successful.
<laughs> माझी इच्छा पूर्ण केली ती सनसेट बघायची, पण जाऊ दे आता काय बोलायचं माणसाला.
मग काय नको बोलू.
हो, तर गाईज आम्ही आलेलो आहेत कोल्हापूरला देवीचं दर्शन घ्यायला. तर बघू किती गर्दी आहे. गर्दी नसेल तर बरी आहे. वाजले साडेआठ वाजायला आले. रस्ता जाम खराब होता, त्याच्यामुळे टाइम झाला, तर आलो असतो एवढ्याला. आणि मॅडम पण आमच्या उठलेल्या आहेत दर्शन घ्यायला. ना बच्चू? हो ए गोला वरती नाही बघा, लाता मारते माझे. तसं बघून तर वाटतंय जाम गर्दी आहे.
नाही तो मार्केट रोडला आहे म्हणून.
हा बघू आता तिथे गेल्यावर समजेल. मागच्या फेरला अशीच मागशी फिरून गेलो, तर बघायला लागेल.
Turn left. Then, turn right.
तर आता आम्ही चाललेलो आहेत गाडी पार्किंग करून.
And this is our product.
चला हो गोला सगळे का बघताय.
नाही माणसं
तुम्ही बघू शकता आम्ही आलो पण दर्शन घेऊन टाइम झाला म्हणून लगेच दर्शन झाला.
हे काय इथं लावलंय.
हो हम्म.
गोलो गोलो जाम फ्रेश आहे.
मंदिर
दर्शन घेतल्या घेतल्या
हा
सगळीच फ्रेश आहेत.
पन्नास रुपये बॉम्बला
गाईज आम्ही ट्रॉफिक मध्ये फसलो ना, अर्धा तास झाला असेल, लय कंटाळा आले. तर आम्ही जेवलो पण नाही हॉटेलमध्ये. तर ही माणसं अंडी खातात. तुम्हाला विचार पडेल अंडी कुठून आणली. <laughs> सकाळी सकाळी काय लाईट लाव,
<laughs> सकाळी अंडे द्यायला बसले सगळे.
सकाळी अंडी उकरून ठेवलेली ती आणलेली गाडीन, तर ती गरिबांना द्यायची होती द्यायची होती.
गाईज अंडे खालो,
आम्हीच झालो इथं.
गाईज अंडे खालो.
ते ही बघा गरीब माणसं बघा, गरीब माणसं आता अंडी खातात
धर
बिचारे. माझ्या पोरला दिला नाही तर बिचारीला
सगळी मला देतो काय खा तुम्ही,
ना, आम्हाला उपास आहे तिघांना.
दुःख पडले.
राहिली तुम्ही तिघा.
तुम्ही नका.
तर गरीब माणसं तुम्हाला अंडी कशी लागली?
पाच होती.
चांगली लागली का?
हम्म.
बिचारे गरीब बोलते गरिबांना अंडी दान करू. गरीब गाडीनच होत, कोणाला माहिती होत.
आमचा आम्हीच आमचा आम्हीच गरीब झालो. आम्ही आम्हालाच दान केलं आणि आम्हालाच पुण्य लागला.
काय रे आता कधी ट्रॅफिक सुटेल काय माहिती लागलेली.
सो महिने गरीब
त्याच्यानंतर आम्ही इथून निघू आणि हॉटेल चेक करू कुठे जायचंय.
जाऊ तुम्ही असं चालत चालत कुठपर्यंत आहे बघूया. मग आम्ही आम्ही जर सुटलो.
तर आम्ही ट्रॉफिकमधून निघून आलो हॉटेलला. हॉटेलला जेवू, त्याच्यानंतर आम्ही निघू लगेच घरी जायला.
तिचा मान नाही ठेवला कसा व्हायचा
तर आम्ही इथे जेवायला आलेलो आहे. रात्रीचं तीन वाजल्यान
नाही म्हणून बोललो ना, माझे आज गावाला जाणार नाही जास्त, त्यामुळे नको.
तीन वाजल्यान तीन वाजता आम्ही जेवतो आता.
आज पहिल्यांदा व्हेज खातोय.
<laughs> तीन वाजता रात्रीचं.
हा, त्याची त्याची कंपनी माझ्याकडेच.
माझ्यासाठी नाही, कारण मी वेगळा मागवला.
काय
वन बी एच के.
आपला वन बी एच के
तर गाईस बघू शकता आम्ही रेसिंग लावले इथं. ही गाडी काय ऐकल का आम्हाला? बाबा
तो बघतोय.
ऐकल का?
हा,
शेवटी पोलो आहे. नाही ऐकूच शकत नाही.
आपण पण पोलोच आणायला पाहिजे होते, मी तुला दाखवलं असतं.
बरोबर.
ऐकल का? ऐकल? ऐकूच शकत नाही.
तो पण पोऱ्याच आहे. नाव बघ ना, ओमी सेवन फोर झिरो नाईन.
नाही, एकटाच आहे पण तो गाडी.
लाल परी लाल परी.
आपली लाल बरी आहे, त्याची नाही.
हा, शेवटी गाडी का ऐकणार आहे का कोणला?
काली परी आहे.
किती पण भारी गाडी गाणी घेऊन येऊ मग.
तो बघ ना,
B M W M four ऐकल त्या गाडी ऐकल
चल ऐकल का, ऐकल
त्यांनी आता जास्त आता जास्त बोलवली.
ना?
ऐकल तर.
एम फोर ऐकल ना या गाडीला?
हा
B M W M four.
हम्म नाही पण
फायनली आम्ही ते गाडीला हरवलेली आहे.
असे नको बोलू, आला मागचे ना.
आला ते गाडीला हरवू शकत नाही.
रात्रीचे चार वाजता काम धंदा नाही राहिला,
हा,
रेस लावले.
दुसऱ्या गाडीचे कॉम्पिटिशन लावले
अचानक लागली आमची, अचानक माणूस तो आला.
आणि आमची मम्मी घाबरली.
नाही मागशी ना ती गाडी ऐकतच नाही, नाही ऐकू शकतच नाही. शेवटी घेतान कशाला ती गाडी, नाव आहे ना.
आला.
हा येईल तो,
येईलच येईलच तो
जोपर्यंत त्याचा घर ना तर आपला घर बोलणार नाही तोपर्यंत तो येईल, नाही तर तो नाही बोलणार.
तोपर्यंत येईल.
Give up not not give up.
टाकण्यासाठीच video घेतला.
इकडे बघा गाडी येते मागशीनच, ती काय ऐकणार नाही.
जायचे भीती असेल त्याला, म्हणजे ह्यो आता पुढे गेल्यावर डबल मना नाही जाऊन देणार असं.
इकडे बघा परत आला पुढं,
मना त्याची काही नसतं गरज का तो पुढे गेला मग मी कसं जाऊ, मना येतच आता.
हा ऐकणार गाडी, ऐकूच शकत नाही ना, ऐकू शकत नाही ना, फिर कुछ भी हो जाए.
हम्म त्याला आपण चावलो रे बाका.
एवढं कपडे घालतो खप्पा खप्पा
काहीच. तर आता आम्ही घरी पोहोचलेलो आहे साडेसहा वाजता,
आम्ही कुठे आलो? आज माझ्या नवऱ्याने शॉप शॉपिंग करायला.
घरी नाही पोचलो तो, रस्त्याने हे ढोरासारखे झोपले.
ऑलमोस्ट पोहोचलो आम्ही. झोपलेलो मी, डोक्यात देत देत बाकी झोपलेलो.
अशा प्रकारे आम्ही आमची ट्रिप संपलेली आहे.
तर थांबा. हम्म झाला, आम्ही आमच्या रस्त्याला लागू.
आता फक्त उद्यापासून लोकांचं ऐकायचे. एवढ्याशा पोरीला घेऊन गेलती
एवढ्याशा पोरांना घेऊन गेलेली.
हा, कोण कोण काय काय बोलणार आहे ते ऐकून, एक कानातून ऐकून दुसऱ्या कानातून आम्ही सोडून
कोणतरी बोलत,
एक कानातून, हा एक कानातून ऐकून दुसऱ्या कानातून.
देणार. त्यांचा पण चुकीचा नाही, त्यांना काळजी जास्त असते ना आपल्यापेक्षा.
काल कोणतरी बोलत होतं त्यांना काय करायचे,
नाही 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 आपल्यापेक्षा त्यांना, आपण आई बापूस, आपल्या आई बापासला थोडी ना काळजी असते, लोकांना काळजी असते.
काल कोणतरी बोलत होतं त्यांना काय करायचे.
असं आहे, लोकांना जास्त काळजी असते पोरांची रोज.
काय झाला काय त्रास दिला पोरांना जास्त.
कसली पोरा खुश होती बाबा.
मग
सगळ्यात जास्त खुश तीन पोराच आहेत
हा
हो, सगळ्या सगळ्यात जास्त
अजूनपर्यंत. बघ कशी ढोरासारखी
हा तेच,
खुश तीन पोराच आपल्यापेक्षा.
झोपलेत.
त्यांचे बोला आपण खुश.
समाधानी झाली.
हो.
तर आणि ते मगाशी
बिचाऱ्यांनी वर्षाच्या आतच गोवा बघितला.
ठीक आहे पण.
आता पुढचं मला तरी बोलू दे.
हो हो मॅडम बोला.
हां, मगाशी ती गाडीच विन झाली आणि त्याला
ए काय विन बिन नाही आली, तुमचे मुलं आले हो, पुरं जाऊन दिला.
हा मग पोरं आहेत ना, हळूहळू जाणंच आहे. त्याच्यामुळे आम्ही
तरी पण विन कोण झाला? आपण झालो. त्यांनी काच खोलून आपल्याला थंब दाखवला.
हां त्याला आम्ही फोन पण केला, ते आम्हाला आठवण नाही राहिलं, त्यांनी भेटायला बोलवले परत.
बाय केला. चांगला नाही तिकडं
तर अशा प्रकारे झाला एंड.
जाऊ दे आता म्हणा, आंघोळ बिंघोळ करू.
आणि इथेच इथं व्लॉगचा पण करतो आम्ही end.
ते आहे का नाही बघा.
Thank you so much for watching.
ब्लॉग चालू.